तुमच्या घरावरती कोणी करणी केली आहे हे कसे ओळखायचे आणि नवनाथांचे उपाय काय आहेत याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी पण माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या घरावरती कोणी जर करणी किंवा बाधा केलेली असेल तर तुमच्यासाठी काय केलं पाहिजे, नवनाथांचे उपाय काय आहेत याबद्दल सविस्तर माहिती ह्या एका व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी पण सगळे व्हिडिओ या ठिकाणी बघा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. चला तर मग व्हिडिओला मी स्टार्ट करतो. करणीची ओळख आणि नवनाथ उपाय. प्रस्तावना. मित्रांनो, काही वेळा घरामध्ये अचानक अशांती वाढते, पैशाचा प्रवाह थांबतो, आजारपणा येतात, भांडणं वाढतात आणि मनात सतत उदासी जाणवते. आपण सगळं योग्य करत असतो, पण तरी काहीतरी अदृश्य शक्ती आपल्या आयुष्याशी खेळत असते. अशा वेळेस अनेक लोक म्हणतात, आपल्या घरामध्ये कोणीतरी करणी केली आहे. पण खरी करणी ओळखायची असेल आणि नवनाथ संप्रदायामध्ये त्यावर उपाय काय आहेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. भाग क्रमांक 1, करणीची लक्षणे. दुसऱ्याच्या आयुष्यावर वाईट परिणाम आणण्यासाठी केलेली तांत्रिक प्रक्रिया. नाथ संप्रदायामध्ये याला काळी शक्तीचा हस्तक्षेप असे म्हटले जाते. चला पाहूया काही ओळखण्यासाठी लक्षणे. त्यातील पहिलं लक्षण आहे घरामध्ये वारंवार तुटफूट होणे, घड्याळ थांबते, आरसे फुटतात, दिवे जळून जातात. दुसरं आहे प्राण्यांचे विचित्र वर्तन. घरातल्या कुत्री मांजरी सतत एका ठिकाणी पाहत राहतात आणि गुरगुरतात. 3 नंबर आहे स्वप्नात मृत व्यक्ती दिसणे. वारंवार एकच भयावह स्वप्न येते किंवा कोणी काही मागताना दिसते. चौथा आहे पैशाचा प्रवाह थांबतो. कष्ट करूनही पैसे टिकत नाहीत, काहीतरी संकट येत राहतात. 5 नंबर आहे शारीरिक थकवा आणि डोकेदुखी. कारण नसतानाही थकवा येणे, ताप येणे किंवा मनावर ओझे वाटणे. जर ही काही लक्षणे सतत दिसत असतील तर नवनाथ पद्धतीने त्यावर उपाय करण्याची वेळ आलेली असते. तर या ठिकाणी बघा कोणकोणती लक्षणे तुम्हाला त्या ठिकाणी जाणवतात. पहिलं आहे घरामध्ये वारंवार तुटफूट होते. दुसरं आहे प्राण्यांचे विचित्र वर्तन होते. तिसरं आहे स्वप्नात मृत व्यक्ती दिसतो. चौथा आहे पैशाचा प्रवाह थांबतो आणि पाचवा आहे शारीरिक थकवा आणि डोकेदुखी तुम्हाला त्या ठिकाणी जाणवते झालेली. भाग क्रमांक दुसरा, नवनाथ उपाय. नाथ संप्रदायामध्ये करणी, नकारात्मक ऊर्जा किंवा डोळा यावर अनेक प्राचीन उपाय सांगितले आहेत. हे उपाय श्रद्धेने आणि नियमाने केले तर घरात पुन्हा शांतता पसरते. उपाय क्रमांक 1, नवनाथाचे नाम आणि स्मरण. पहाटे उठून स्नान केल्यावर ओम नवनाथाय नमः आ मंत्र 108 वेळा जपा. घरातील नवनाथांची मूर्ती किंवा चित्र असल्यास समोर दीप लावा. हा जप करण्याचा प्रभाव तोडतो आणि संरक्षण कवच तयार करतो. तर या ठिकाणी काय करू शकता तुम्ही याच्यासाठी उपाय क्रमांक 1 सांगितलं आहे की नवनाथांचे नामस्मरण त्या ठिकाणी तुम्ही केलं पाहिजे आणि पहाटे उठून 108 वेळा ओम नमः शिवाय असं 108 वेळा तुम्ही त्या ठिकाणी म्हटलं पाहिजे. हा पहिला उपाय आहे. दुसरा आहे उपाय क्रमांक 2, भस्म व नारळाचा प्रयोग त्या ठिकाणी केला पाहिजे. श्री गुरु गोरक्षनाथ किंवा श्री गुरु मच्छिंद्रनाथ यांच्या नावाने नारळ फोडा आणि ते भस्म घराच्या 4 कोपऱ्यामध्ये शिंपडा. हे करताना म्हणायचं, नाथांचा आदेश सर्व वाईट नासेस. या भस्मात आध्यात्मिक ऊर्जा असते जी करणीच्या कंपनाने नष्ट होते. तर दुसरा या ठिकाणी महत्त्वाचा उपाय आहे की तुम्ही भस्म आणि नारळाचा प्रयोग या ठिकाणी केला पाहिजे. तिसरा उपाय आहे उपाय क्रमांक 3, नवनाथ दीप प्रयोग. गुरुवारच्या दिवशी तुपाचा दिवा लावा, त्यात हळद, तांदूळ आणि थोडंसं गंध टाका. दिवा लावताना म्हणा, आदेश नवनाथा, माझं घर तुझ्या छत्राखाली राहो. हा दिवा घरात दिव्य तेज निर्माण करतो. उपाय क्रमांक 4, नवनाथ पारायण. नवनाथ भक्तिसार किंवा नाथ ग्रंथ यातील एखादा अध्याय पारायण स्वरूपामध्ये वाचा. हे पारायण 7 दिवस केल्याने घरातील वाईट ऊर्जा पूर्णपणे नष्ट होते. उपाय क्रमांक 5, पवित्र जल उपाय. प्रत्येक रविवारी गंगाजल, हळद आणि थोडं नवनाथ भस्म एकत्र करून घरभर शिंपडा. यातील पाण्यातील कंपनामुळे करणीची लाट या ठिकाणी मोडते. तर हे तुम्ही 5 उपाय केले तर तुमचे नाथावरची जे काही तुम्ही करणी असेल, बाधा असेल, काही घरामध्ये संकट येत असेल तर त्या संकट त्या ठिकाणी दूर होण्यासाठी मदत होईल. तर पहिले या ठिकाणी बघा उपाय क्रमांक 1 आहे नवनाथाचे तुम्ही नामस्मरण केलं पाहिजे. उपाय क्रमांक दुसरा आहे भस्म आणि नारळ याचा प्रयोग केला पाहिजे. उपाय क्रमांक 3 या ठिकाणी आहे नवनाथ दीपचा प्रयोग तुम्ही त्या ठिकाणी केला पाहिजे. उपाय क्रमांक 4 आहे नवनाथ पारायण त्या ठिकाणी तुम्ही केलं पाहिजे. आणि उपाय क्रमांक 5 आहे पवित्र जलचा उपयोग त्या ठिकाणी तुम्ही केला पाहिजे. भाग क्रमांक 30, शेवटचा संदेश. करणीची भीती बाळगू नका. नाथ संप्रदायामध्ये सांगतो, जेथे श्रद्धा आणि गुरुचे नाव आहे तेथे कोणतीही काळी शक्ती टिकू शकत नाही. तर या ठिकाणी परत बघा, नाथ संप्रदायामध्ये सांगतो की त्या ठिकाणी जेथे श्रद्धा आणि गुरुचे नाव आहे तेथे कोणतीही काळी शक्ती त्या ठिकाणी टिकू शकत नाही. फक्त श्रद्धेने आदेश नाथा असा उच्चार करा आणि नवनाथाच्या शक्तीवर विश्वास ठेवा. घरामध्ये शांती, आरोग्य आणि सुख कायम राहील.
जय नवनाथ हाय नमा, जय आदेश, अलख निरंजन. तर अशा प्रकारे मित्रांनो, जर तुमच्या घरामध्ये कोणी करणी किंवा तुमच्यावरती अनेक तुमच्या घरामध्ये अनेक संकटं येत असेल तर त्यासाठी काय केलं पाहिजे याच्यासाठी सर्व काही प्रकारची माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुमच्या घरावरती एखाद्याने करणी बाधा बी काहीतरी केलं असेल, तंत्रमंत्र केलं असेल तर त्यासाठी काय उपाय आहेत नाथ संप्रदायामध्ये ते त्या ठिकाणी मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. पहिले या ठिकाणी उपाय मी सांगितलं की ओम नमो नवनाथ हाय नमः असा जो काही मंत्र आहे पहाटे तो 108 वेळा या ठिकाणी याच्या मंत्राचं जपन करायचं आणि अनेक प्रकार तुम्ही नारळाचा उपयोग करता, भस्माचा उपयोग करायचा. अजून या ठिकाणी लक्षणे काय काय सांगितलेलं आहेत, सर्व प्रकारची लक्षणे मी तुम्हाला सांगितलं आणि त्यासाठी उपाय या ठिकाणी पहिला सांगितलं की नवनाथाचं नामस्मरण तुम्ही करा. 2 नंबरचा उपाय सांगितला तुम्ही भस्म आणि नारळ याचा प्रयोग करा. 3 नंबरचा उपयोग सांगितला की नवनाथाचा दीपाचा प्रयोग तुम्ही करू शकता, दीप लावू शकता. त्यानंतर उपाय क्रमांक 4 सांगितला की नवनाथाचं तुम्ही पारायण त्या ठिकाणी लावू शकता. नवनाथ भक्तिसार ग्रंथ या ठिकाणी दररोज एक ग्रंथ त्या ठिकाणी वाचू शकता आणि नवनाथ अध्याय क्रमांक 40पर्यंत तुम्ही वाचन एक दररोज एक वाचन या ठिकाणी करू शकता किंवा 9 दिवसामध्ये तुम्ही नवनाथ पारायण त्या ठिकाणी घरामध्ये लागू शकता आणि दररोज एक अध्याय या ठिकाणी कंप्लीट करू शकता. आणि पवित्र जल तुम्ही त्या ठिकाणी पवित्र जलाचा वापर करू शकता, भस्माचा वापर करू शकता. हे सर्व प्रकारचे उपाय केल्यानंतर तुमच्या घरामध्ये जे काही करणे आहे, कोणी करणी केलेलं असेल, कोणी बाधा केलेली असेल, कोणी तुमच्यावरती अनेक प्रकारचे संकटे आणण्याचा प्रयत्न केला असेल, काली जादू केले असेल, तर त्या ठिकाणी सर्व प्रकारचे हे उपाय केले तर तुमच्या घरामध्ये जे काही करणी केलेले आहे किंवा विषबाधा केलेली आहे किंवा तुमच्यावरती काही काही अनेक प्रकारचे संकटे कोणी आणलेले आहेत तर ते संकटे या ठिकाणी पूर्णपणे नाहीशी होऊन तुम्ही त्या ठिकाणी मन तुमचं निर्मळ होऊ शकतं आणि तुम्हाला रोगराई पसरणार नाही. तुमच्याच चेहऱ्यावरती तुमच्या या ठिकाणी तेज असेल, तुमच्या शरीरावरती तेज असेल आणि तुम्ही रोगराईपासून त्या ठिकाणी दूर राहताल. फक्त ओम नमो नवनाथ हाय नमः 108 वेळा मंत्र जपन केलं पहाटे आणि पारायण केलं तर तुम्हाला नवनाथ त्या ठिकाणी प्रसन्न होतील आणि नवनाथाची कृपा तुमच्यावरती लाभू शकेल. तर हेच तुमचं सर्व काही नियम या ठिकाणी अटी या ठिकाणी आहेत, हे तुम्ही काटेकोरपणे पाळा. या ठिकाणी मी जो हा चॅनल त्या ठिकाणी बनवला आहे हा नाथ संप्रदायाचा प्रसार करण्यासाठी या ठिकाणी बनवलेला आहे. तर तुम्हाला सर्व प्रकारची माहिती माझ्या चॅनलवरती नाथाबद्दलच मिळेल, सर्व काही नाथाबद्दल माहिती मिळेल. तरी पण तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला त्या ठिकाणी नक्की सांगा. पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती पाहिजे याच्यासुद्धा कमेंट तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्व प्रकारची माहिती देण्याचा प्रयत्न करेल. तर जाताना तुम्हाला एवढं सांगत अलख निरंजन आदेश.